नमस्कार आपण पाहत आहे महाराष्ट्र प्राईम न्यूज काही दिवसांपूर्वी बीड येथील शिक्षक धनंजय नागरगोजे यांनी संस्थाचालक विक्रम मुंडे यांच्या कृष्णा अर्बन बँकेसमोर गळफास घेऊन स्वतःचं जीवन संपवलं शिक्षक धनंजय नागरगोजे यांनी गरफास घेण्यापूर्वी आपण असं का करत आहोत याबद्दल एक फेसबुक पोस्ट केली होती ही पोस्ट अतिशय व्हायरल झाली होती त्यांच्या फेसबुक पोस्टमुळे बीडमध्ये अतिशय खळबळ उडाली होती धनंजय नागरगोजे यांना आता न्याय मिळावा म्हणून बीड जिल्ह्यातील शिक्षकांनी अमरण उपोषणाचे हत्यार उपसले आहे आमची पहिली मागणी आहे धनंजय नागरगोजे सर यांनी दहा दिवसापूर्वी आत्महत्या केलेली आहे अठरा वर्ष नोकरी करूनही एक रुपयाचं अनुदान मिळालेलं नाही आणि कालच्या कॅबिनेटमध्ये होणारा निर्णय झालेला नाही त्या नैराश्यपोटी त्यांनी आत्महत्या केली आणि म्हणून नागरोजे सरांना न्याय मिळाला पाहिजे त्यासोबतच त्यांना पन्नास लाख रुपयाचं शासनाने मदत आर्थिक मदत केली पाहिजे आणि त्यांच्या पत्नीला शासकीय सेवेत रुजू करून घेतली पाहिजे अशा आमच्या प्रमुख मागण्या सोबतच शाहू फुले आंबेडकर अनिवासी आश्रमशाळा महाराष्ट्र राज्याची जी संघटना आहे या संघटनेअंतर्गत येणारे महाराष्ट्र राज्यातील सर्व शाळातील कर्मचारी आणि शिक्षकेतर कर्मचारी शिक्षक या सर्वांना शासनाच्या विजयंटी धर्तीनुसार शंभर टक्के अनुदान देण्यात यावं अशी आमची एकमुखी मागणी आहे काय सांगाल कशा पद्धतीने लढाऊ मागण्या आज रोजी आम्ही कलेक्टर ऑफिस समोर स्वर्गीय धनंजय नागरवजे यांनी आत्महत्या केल्यानंतर त्यांच्या कुटुंबाला आर्थिक मदत मिळावी त्याचबरोबर त्यांच्या पत्नीला शासकीय सेवेत रुजू करावं आणि शाहू फुले आंबेडकर एकशे पासष्ट आश्रमशाळेला वेतन श्रेणीप्रमाणे शंभर टक्के अनुदान मिळावं यासाठी आम्ही आज कलेक्टर ऑफिस समोर बसलेला आहेत तर आम्हाला शासनानं न्याय दिला नाही तर आम्ही सर्वजण मिळून आप अमरणोपोषण तर करत आहोत पण अमरणपोषणाच्या या पर्यायावर जर शासनानं अनुदान दिलं नाही तर आम्ही सामुदायिक सामुदा आत्मदन येत्या एक तीस तारखेपर्यंत त्या ठिकाणी सर्वजण नियोजन करू आणि तीस तारखेपर्यंत आम्हाला न्याय द्यावा अशी आमची भूमिका आहे काय सांगाल शासन गेल्या अनेक वर्षापासून आश्रम शाळांना अनुदान मंजूर करत नाही आत्महत्येची वेळ आली आहे शिक्षकावर आता कशा पद्धतीने पाठवरा हेच प्रयत्न चालू आहेत उपोषण चालू आहे तामोरून उपोषण आहे जर त्यांनी या मे महाराष्ट्र दिन आहे एकमे तोपर्यंत जर शासनाने अनुदान नाहीच दिले आमच्या म्हणजे गेल्या वीस पंचवीस वर्षापासून आम्ही विनावेतन विनावेतन जी म्हणजे नोकरी करतो त्यांचे फार हाल चालू आहेत त्यामुळे जर का मे पर्यंत जर नाहीच दिलं तर आम्ही इच्छा मरणाची शासनाकडे परवानगी मागून एक मे एकमे एकमेच्या दिवशी सर्व कर्मचारी व संस्था चालक आत्मदहन करणार